उन्हाळा सुरू झालेला आहे आणि सगळीकडेच पापड घालण्याची लगबगसुद्धा सुरू झालेली आहे. त्यातच घरातील लहान मुलांना रंगीबेरंगी डिझाईनचे पापड खायला हवे असतात आणि म्हणूनच मी फक्त एक वाटी रव्यापासून हे छान रंगीबेरंगी असे रंगीत डिझाईनचे पापड बनवलेले आहेत. हे पापड बनवायला जितके सोपे आहेत ना तितकेच खायलासुद्धा चविष्ट आहेत. एकदम बॉबीसारखे हे पापड खायला लागतात, एकदम कुरकुरीत लागतात, छान लागतात चवीला. अगदी टीव्ही बघताना सुद्धा टाइमपास म्हणून मुलांना खायला तुम्ही देऊ शकता. आणि अशीच ही साधी सोपी पापडची रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईबसुद्धा करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आणि हो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर पापड बनवण्यासाठी इथे मी 2 कप रवा घेतलेला आहे. इथे मी 0 नंबरचा बारीक रवा घेतलेला आहे. तर तुम्ही याऐवजी आपण जो गोडाचा शिरा बनवतो ना तो रवासुद्धा घेऊ शकता, कारण हा रवा आहे ना तो आपण मिक्सरमधून फिरूनच शेवटी हे मिश्रण घेणार आहोत. तर इथे मी 2 कप रवा घेतलेला आहे आणि वजनी प्रमाणात सांगायचं झालं तर बरोबर अर्धा कप रवा आहे. तर त्यासाठी म्हणजे रव्याच्या तुलनेमध्ये पाव हिस्साच्या प्रमाणामध्ये आपण तांदूळाचं पीठ घ्यायचं आहे. तर 2 कप मी रवा घेतलेला होता, त्यासाठी 1 कप तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपले हे पापड आहेत ना चांगले फुलावेत म्हणून मी एक वाटीभर साबुदाणे रात्रीच भिजायला घातलेले आहेत. आणि हे बघा 2 चमचे इतके मी साबुदाणे यामध्ये घातलेले आहेत. आता मी इथे 1 कप पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. तर मी जास्त भांडी वापरायला नको, भांड्यांचा घाट घालायला नको म्हणून मी इथे या मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घालून घेतलेलं आहे. पण तुम्ही मात्र काय करायचं आहे, एका बाऊलमध्ये पाणी घालायचं आहे. तर मी आता 2 कप पाणी घातलेलं आहे, कारण तांदूळाचं पीठ आणि रवा हे पाणी एकदम शोषून घेतो, त्यामुळे पाण्याचा अंदाज आपल्याला कसा घ्यायचा आहे ते मी सांगणार आहे. तर आता मी 2 कप पाणी घातलेलं आहे, चमच्याने ढवळून घेतलं. आता बऱ्यापैकी पाणी रव्यामध्ये शोषलं गेलेलं आहे. आता मी इथे आणखीन 1 कप पाणी घातलेलं आहे आणि बघा आता इथे मी अजून अर्धा कप पाणी घातलेलं आहे. बरोबर 3.5 कप इतकं मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला पुन्हा एकदा हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही काय करू शकता, एका बाउलमध्ये हे मिश्रण घालून हे पाणी घालू शकता आणि असं चमच्याने ढवळून घेऊ शकता, ज्यामुळे रवा चांगला पाण्यामध्ये फुगला जाईल आणि त्यामुळे मिक्सरमध्ये छान बारीक होईल. आता हे जे मिश्रण आपण करून घेतलेलं आहे ना, तांदूळाचं पीठ आणि रवा हे आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये हे सगळं मिश्रण थोडं जास्तीचं असल्यामुळे एकदम झालं नाही, तर मी दोनदा लावून घेतलेलं आहे. तर हे बघा, हे दुसऱ्या बॅचमध्ये हे मिक्सर फिरवून घेतलेलं आहे. तर हे बघा आता पिठाची कन्सिस्टन्सी साधारण आपल्याला इतपत घट्ट ठेवायची आहे, इतपत घट्ट पातळ अशी ठेवायची आहे. तर आपण चमच्यावरती हे मिश्रण घेतल्यानंतर थोडंसं बोट फिरवून घेतलं ना तर ही सरळ रेष आली पाहिजे आणि ती रेष खूप वेळपर्यंत चिकटली नाही पाहिजे. तर आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर मी ते साधारण एक छोटा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. वजनी प्रमाणात सांगायचं झालं तर बरोबर 10 ग्रॅम इतकं मीठ घातलेलं आहे. त्याच चमच्याने मी पापडखारसुद्धा घालून घेते.
पापडखारसुद्धा आहे ना 10 ग्रॅमपेक्षा थोडाच कमीच घातला तरी चालणार आहे. साधारण 7 ते 8 ग्रॅम इतका पापडखार घालायचा आहे, जास्त घालायचा नाही आहे परंतु, कारण जास्त जर पापडखारचं प्रमाण झालं तर पापड आहेत ना ते लाल पडतात. तर आता बघा हे पीठ बघा, हे चमच्यावर घेतल्यावर हे बघा इतपत असं पातळ असलं पाहिजे पीठ, की बोट फिरवल्यावर हे पीठ आहे ना ते एकत्र अशी आलं नाही पाहिजे. तर हे साबुदाणे मी घेतलेले आहेत रात्री भिजवलेले, 3 प्लेटमध्ये हे साबुदाणे घेतलेले आहेत. आपण रंगीत पापड बनवतोय म्हणून मी या प्लेटमध्ये हिरवा, पिवळा आणि लाल कलर घालून घेतलेला आहे आणि हा कलर मिक्स करून घेतलेला आहे. हे रंगीत पापड आहेत ना बघायला खूप छान दिसतात, त्यासोबत या पापडावरती आहे ना ते साबुदाणे तळल्यानंतर छान फुलतात सुद्धा. त्याचबरोबर मी इथे तीळसुद्धा घेतलेले आहेत आणि तीळ मी 2-2 चमचे असे 3 वाटे केलेले आहेत आणि त्यावरती थोडं कलर टाकलेला आहे, लाल, पिवळा, हिरवा, आणि त्यावरती थोडंसं थेंबर पाणी घातलेलं आहे जेणेकरून हा कलर आहे, हा रंग आहे ना तो या तिळांना छान लागेल सगळीकडे. आणि हे बघा लावून घेतल्यानंतर आहे ना जर तुमच्याकडे वेळ असेल तर थोडं पंख्याखाली किंवा उन्हामध्ये असं ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे 5 मिनिटासाठी, म्हणजे जेणेकरून या तिळांना चांगला रंग लागेल आणि तीळ ड्राय होतील. आता एका टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि या टोपाला कॉटनचा फडका गुंडाळून घेतलेला आहे आणि हा फडका जो आहे तो एकदम टाईट लावून घ्यायचा आहे, बांधून घ्यायचा आहे. आता गॅस ऑन केला, गॅसवरती या पाण्याला उकळी येऊ दिली आणि आता गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. आणि ज्याप्रमाणे
डोसे आपण तव्यावरती स्प्रेड करतो ना त्याचप्रमाणे हे जे बॅटर आहे ना पापडाचं ते सुद्धा आपण पसरवून घ्यायचं आहे. जेवढ्या साईजचे आपल्याला पापड करायचे आहेत तेवढ्या साईजमध्ये आपण हे पसरवून घ्यायचं आहे मिश्रण आणि त्यावरती अगदी अर्धा मिनिट झाकण ठेवायचं आहे.
झाकण काढल्यानंतर हा पापड आहे ना अगदी पलित्याने अलगद निघतो आणि थोडंसं अगदी चमचाभरती आपल्याला जर पापड पातळ करायचे असतील ना तर अगदी सांगते तुम्हाला, आपण कांदे पोहे खायच्या चमच्याने त्या चमचाभरच बॅटर घालायचं आहे आणि ते पसरवून घ्यायचं आहे. आणि हे बघा आपण रंगीत पापड बनवतोय म्हणून मी यावरती आपण जे कलर लावलेले जे साबुदाणे आहेत ना ते यावरती घालून घेतले. आता यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि अर्धा मिनिट फक्त आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. अर्धा मिनिटपेक्षा कमी वाफ काढली तरी चालणार आहे. आता झाकण ठेवल्यामुळे काय होतं, हे साबुदाणे जे आपण घातलेले आहेत ना त्या मिश्रणाला म्हणजे या पापडाला चांगले चिकटून राहतात. हे बघा, आणि एका बाजूने याची कडा बघितली तर आपसुकच लगेच सुटते आहे. तर तुम्हाला सांगायचं राहून गेलं, जेव्हा आपण हा टोप गॅसवर ठेवतो, पाणी चांगलं तापतं ना, तेव्हा काय करायचं आहे, ब्रशच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने आहे ना आपल्याला आधी तेल लावून घ्यायचं आहे या कापडाला आणि मग आपले हे पापड आहेत ना ते व्यवस्थित असे निघतात. तर हा बघा हा पापड डायरेक्ट पलेत्याने अलगद मी उचलला आणि या डायरेक्ट प्लास्टिकवर घालून घेतला. तर हे या पापडाच्या ज्या कडा आहेत ना त्या अलगदच सुटतात आणि अलगद हे पापड आपल्याला काढता येतात. तर ज्या पद्धतीने ताटावरती मिश्रण टाकून ज्याप्रमाणे ताट गरम पाण्याच्या उकळत्या पाण्यामध्ये वाफेवरती जे पापड करतो ना त्याच पद्धतीने आपण फक्त ह्या कापडावरती ठेवलेले आहेत. आता आपण या तिळाचे पापड करूया.
तर सेम बॅटर आपण या कॉटनच्या कपड्यावरती पसरवून घेतलेलं आहे. पण खरं सांगू का तुम्हाला, हे पापड आहेत ना थोडेसे जाडसरच छान लागतात. एकदम पातळ पापड असेल ना तर तो पटकन तेलामध्ये टाकल्या टाकल्या करपून येतो. तर थोडासा जाडसरच पापड ठेवायचा आहे. म्हणजे हे बघा, मी आता जो पापड टाकलेला आहे ना त्या पद्धतीने. मात्र हे जे मिश्रण आहे ना ते आता ओलं असतानाच आपल्याला हे तीळ घालायचे आहेत, जेणेकरून हे जे तीळ आहेत ना रंगीत ते या पापडाला छान चिकटून राहतील. आता अर्धा मिनिट झाकण ठेवलं, वाफ काढली आणि झाकण काढून घेतलं. आता हा पापड तुम्ही बघाल किती पातळ पापड झालेला आहे. हे बघा, जेव्हा जेव्हा हे पापड अशी कडा सोडणार नाही ना, म्हणजे कापड्यापासून सेपरेट व्हायला सुरुवात होत नसेल ना, तर तुम्ही थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि हा पापड एवढा पातळ आहे ना की माझी जी बोटं आहेत ना पलीकडची किंवा पलेत आहे तो सुद्धा अगदी क्लिअर दिसतोय. लगेचच या प्लास्टिकच्या कपड्यावरती घालून घेतलेला आहे. मी घरातच हे पापड जे आहेत ना ते साधारण 2-3 तास वाळवून घेतलेले आहेत आणि मग उन्हात ठेवलेले आहेत. आणि हा पापड तुम्ही बघाल लगेचच ही कडा छान सुटते आणि जेवढे पाहिजेत ना तेवढे पातळ आपण हे पापड करू शकतो. हे बघा, अशा पद्धतीने एवढी सोपी ही पद्धत आहे. तर असेच हे सगळे पापड मी बनवून घेते. आणि जर तुम्हाला भीती वाटत असेल लगेचच पापड तुटण्याची तर तुम्ही थोडा जास्ती वेळ म्हणजे 1 मिनिटभर हा पापड ठेवू शकता. आणि हे बघा, ही पापडाची कडा आहे ना ती आपसुकच अशी कॉटनपासून वेगळी होते आणि मग आपल्याला हा पापड काढून प्लास्टिकवर ठेवायला सोपा पडतो. हे पापड मी सावलीतच सुकायला घातले आणि नंतर उन्हामध्ये घातलेले आहेत. आणि हे पापड छान लागतात, खायलासुद्धा खूप मस्त लागतात. तर आता हे फक्त एकच दिवस मी उन्हामध्ये वाळवलेले आहेत आणि नंतरचा हा व्हिडिओ आहे. म्हणजे मी 2-3 उन्हं लावलेली नाही आहेत, मी लगेचच हा व्हिडिओ एडिट केलेला आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर हे पापड दिसायलासुद्धा खूपच सुंदर दिसतात. तर हे बघा, एकदम पातळ असे पापड बनलेले आहेत आणि रंगीत रंगीत असल्यामुळे ते जास्त अट्रॅक्टिव्ह दिसतात, मुलांना खूप आवडतात. आणि हे तिळाचे जे पापड आहेत ना ते हा पापड जो तळल्यानंतर आहे ना हे तीळसुद्धा काही प्रमाणात फुलतात आणि त्यामुळे हे तिळाचे पापड खूप छान लागतात. तर याऐवजी तुम्ही चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर चिरलेली घालूनसुद्धा हे पापड बनवू शकता, प्लेन पापड बनवू शकता, तीळ घातलेले पापड बनवू शकता किंवा ओवा घालून पापडसुद्धा, ओवा घालून किंवा जिरे घालूनसुद्धा पापड तुम्ही बनवू शकता. आता हा पापड छान तळून घेतलेला आहे मी, बघा किती सुंदर असा फुललेला आहे. मात्र हे तेल आहे ना ते जरा जास्तीचंच तापलेलं होतं, त्यामुळे थोडासा लालसर झालेला आहे, परंतु खूप मस्त असा हा पापड दिसतोय. आता आपण तीळ लावलेला पापडसुद्धा तळून घेऊया. तर हे बघा, मस्त असा हा पापड तळून झालेला आहे. तर हा तीळ लावलेला पापडसुद्धा खूप मस्त दिसतोय, एकदम रंगीत रंगीत छान तीळ लागलेले आहेत. आणि हे तीळ आहेत ना अजिबात निघत नाहीत, छान चिकटून राहतात या पापडला.
जर हे तीळ मिक्स केले ना तर यातील जो कलर आहे तो या मिश्रणामध्ये रंग येतो, त्यामुळे आपले पापड पांढरे दिसत नाही आणि रंगीत तीळ आहेत ते पांढरे तीळ होऊन जाणार, म्हणून मी हे अशा पद्धतीने तीळ लावून घेतलेले आहेत. तुम्ही आता बघाल की हा पापड आहे ना दुप्पट तिप्पट छान फुललेला आहे. तर हा पापड मी तुम्हाला पुढे तोडून दाखवलेलाच आहे. एकदम मस्त कुरकुरीत असा पापड झालेला आहे. आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.